माझ्या मतदारसंघात पिंपळनेर नगर परिषद ही गेल्या
हे मंजुळाताई गावितनं दिलं होतं ना? नाही नाही त्या
पिंपळनेर नगर परिषद ही गेल्या एकशे दोन वर्ष असलेल्या ग्रामपंचायतीतून नगर परिषद नव्याने रूपांतर झाले आहे.
मंजुळाताई गावितनं दिलं होतं.
अनेक गेल्या वर्षापासून विकास कामं ही झालेली नाहीत. नगर परिषदेची शासकीय इमारत बांधणे आवश्यक आहे. शहरातील भुयारी गटारी, शुद्ध पाणी, रस्ते, लाईट, दवाखाने, बगीचे यासारखे अनेक विकास कामे करणे आवश्यक आहे. त्यासाठी शंभर कोटी रुपये निधीची मला आवश्यकता आहे. शाळा कॉलेज विद्यार्थ्यांसाठी व M P S C U P S C स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी सुसज्ज अशा अभ्यासिकेची अत्यंत गरज आहे. त्यासाठी तीन कोटी रुपये निधीची आवश्यकता आहे. जॉगिंग ट्रॅक, आजी आजोबा पार्क, मुलांसाठी खेळण्याचे बगीचे, कुस्ते मैदान, संस्कार केंद्र, समाज मंदिर, सांस्कृतिक सभागृह अशी केंद्रे उभारणे आवश्यक आहेत. अध्यक्ष महोदय, त्यासाठी पंचवीस कोटी रुपये निधीची आवश्यकता आहे. माझ्या मतदारसंघातील नगरपंचायत साक्री हे देखील आहे. शासकीय इमारत व कर्मचारी निवासस्थाने बांधणे आवश्यक आहेत. जॉगिंग ट्रॅक व विरंगुळा केंद्र, मुलांसाठी खेळण्याचे मैदान, बगीचे असे करणे आवश्यक आहेत. त्यासाठी पंचवीस कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात यावी अशी मी आपणास विनंती करते.
राहुल पाटील, तुमचा आता आता तुमचंच नाव आहे.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील साक्री तालुक्यातील जल जीवन मिशन अंतर्गत दोनशे तीन कामे मंजूर झालेली असून त्यापैकी एकसष्ट कामे ही भौतिकदृष्ट्या पूर्ण झालेली आहेत.
नाही, राजकुमार बडोले आणि तुम्ही बोलले.
उर्वरित एकशे अडतीस कामे निधी अभावी संथ गतीने सुरू आहेत.
बडोले साहेब बोललेत ना?
चार कामे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाकडे सुरू असून कामे प्रगतीपथावर आहेत.
बडोले.
ठेकेदारांची प्रलंबित देयके अदा करण्यासाठी जिल्हा परिषदेने संपूर्ण जिल्ह्यासाठी सतरा कोटी रुपयांचा निधी मिळावा म्हणून मागणी केलेली आहे. त्यात साक्री तालुक्यातील प्रलंबित देयके अदा करण्यासाठी साडेआठ कोटी रुपयांची आवश्यकता आहे. परंतु निधी प्राप्त न झाल्यामुळे ठेकेदार कामे करण्यास टाळाटाळ करतात. या ठेकेदारांची प्रलंबित देयके अदा करण्यासाठी थोड्याफार प्रमाणात का असेना निधी उपलब्ध उपलब्ध करून दिल्यास ठेकेदारांना तेवढा दिलासा मिळेल व कामे सुरू होतील.